आमच्या गावात काय विधी निधी ही ते आलाय ते सगळं अर्चनाताई राणादादा ह्यांनीच दिलेलं आहे गावामध्ये.
काय माहित आहे का? अर्चनाताई उभारले तर ओमराजे बी उभारले.
अर्चना
अर्चनाताईच्या कामाचं पद्धत बघून अर्चनाताईला सर्वात जास्त मत होईल, कारण
कुठले आहेत मामा तुम्ही?
शिराढोणचे.
कसं कसं आहे बरं वातावरण?
ओमराजे.
निवडणुकीला माहित आहे का? काय काय कसं कसं आहे वारं कोणाचा इकडे जास्त? वारं कुठं सुटलंय?
कारण काय की बीजेपीला सोडून सर्व काय कोणत्याही पक्षाला द्यावं, बीजेपीला देणं हे लय चुकीचं आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सध्या तर बीजेपी सरकारच येणं येण्याचं गरजेचं आहे.
ओमराजेकडं अशी कोणता मुद्दा आहे विकास कामाचा? त्यांच्याकडे विकास काम कोणताच नाही, एकच मुद्दा आहे, फोन उचलणे, जॉब टांबी देणे, ह्याच्यावर काही नाही विकास नसतं.
पाटील उभारलेत आणि ओमराजे पण उभारले.
राणादादाच येते.
का बरं? काय बरं वातावरण कसं आहे?
ओमदादा येते.
हा?
ओमदादा येते.
कसं
हे असं बघायचं.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई उभारले, ओमराजे उभारले.
अर्चनाताई.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई ओमराजे उभारले.
अर्चनाताई.
वातावरण कसं आहे इकडं?
ओमराजेचं.
ती गाव गाव लेवलला ती चांगली आहेत.
काय वाटतं त्यांच्याबद्दल?
काय नाही त्याच्याबद्दल ओमराजे
तरी जनता त्यांच्या मागं आहे सध्या. ओमराजे निंबाळकर
आमदार त्यांच्याकडे, जनता ओमराजेकडे.
मग काय आमचा सगळा कौल अर्चनाताई पाटील.
होय, अर्चनाताईची लो आणि ओमराजेची बी माहित आहे का तुम्हाला? कोणाला ओळखीतो दोघातून?
अर्चनाताईला.
बोला बिंदास, हवा कोणाची इथं?
हवा मोदी साहेबांची इथं.
महिलांना एकत्र करून त्या त्यांच्या अडचणी, शाळेच्या अडचणी.
हे मात्र खरं आहे, हवा जरी कोणा कोणाचीही असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. नमस्कार, टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत लोकसभेच्या निवडणुकीबद्दल नागरिकाच्या मनात काय खदखद आहे हे दाखवतोय. मी तुम्हाला जसा आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे. आज मी शिराढोण गावात आहे, कळंब तालुक्यातलं हे शिराढोण गाव आणि या गावात नागरिकांना काय वाटतंय, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, लोकसभेच्या निवडणुकीबद्दल नागरिकाच्या मनात काय भावना आहेत, काय खदखद आहे, चर्चा काय, मी तुम्हाला थेट दाखवतोय. सर्व व्हिडिओ आहे तसा दाखवणार आहे, कुठलाही व्हिडिओ काटछाट करणार नाही, जसा आहे तसा दाखवणार आहे. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, मात्र जे चर्चा चालू आहे तेच दाखवतोय. सध्या लोकसभेची निवडणूक लागली लागलेली आहे आणि निवडणुकीबद्दल वेगवेगळ्या गावात जाऊन मी ग्राउंडचे रिपोर्ट करतोय. नागरिकाच्या मनात काय भावना आहेत ते दाखवतो मी तुम्हाला. तुम्हाला छोटी बातमी असो किंवा मोठी बघायची असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे टुडे समाचार. बातमी छोटी असो मोठी असो, बेधडक बेधडक मांडण्याचं काम करतोय. थेट बघूया आपण, शिराढोण गावात आहे मी आता. काय चाललंय भैया? थोडं एक मिनिट, कुठून आले तुम्ही? गाव गाव तुमचं कोणतं आहे?
गारगाव.
तालुका
कळंब. कळंब.
बरं, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, ओमराजे उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत.
भाऊ दे
हां, कळत नाही? बोला की.
इकडे इकडे बोल ना, बोल ना.
काय वाटतंय बरं, काय वाटतंय? काय लोकसभेची निवडणूक लागलेली आहे?
काय नाही, बीजेपी वाले येते, कोण येते दुसरं?
अर्चना ते उभारले, ओमराजे पण.
अर्चनाताईच येते, अर्चनाताईच येते म्हणलं.
काय कारण आहे?
कारण म्हणजे त्यांचे काम आहेत, दवाखान्याचे काम आहेत जास्त, त्यांचे दवाखाने.
बोलायचं नाही तर बाजूला सारखा. हां,
कामं चांगले करतात त्यांनी.
ह्याच्या अगोदर होते पहिले रा
ओमराजे पण संपर्कात आहेत की लोकांच्या, फोन उचलतात.
आहेत ती पण आहेत, पण ह्यांच्या बी दवाखान्यामुळे बी जास्त आहेत ना, जा- जास्त महत्त्वाचे दवाखाने जास्त आहेत त्यांचे.
होय मामा, हो पानपट्टीवाले मामा बोलता का? काय चाललंय? नाव काय तुमचं? हां, खाली बघायला ते भ्यायला लागलेत, धंदा करायचा असतो त्यांना गावामध्ये. हो, कुठले इथलेच का? काय नाव आहे?
बिलाल कुरेशी.
या मग खाली जरा, तुम्ही वर मी खाली, कसा मेळ लागेल? काय वाटतं बरं, आता निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, काय कारण आहे?
ओम दादा. सर्वसामान्य ज- जनतेचा फोन उचलतात, काम करतात. अर्ध्या रात्रीला फोन करा त्यांना, कॉल हे करतात रिसिव्ह.
हं.
हां.
होय.
ओमदादाचं काम लई चांगलं आहे.
हां.
त्यांचा एवढ्या निधी शिराढोणमध्ये पहिल्या वेळेस आलेला आहे.
हं.
हे सरकार असून काय ना, सोयाबीनला भाव नाही, दुधाचा भाव नाही, हे नोकरीविषयी बोलत नाही, रोजगारीविषयी बोलत नाही.
लांब सर.
त्यांनी फक्त सत्ता आणि खुर्ची पाहिजे, बाकी ह्याला काय घेणं देणं नाही. आणि तुम्ही ओमदाविषयी जे विचारतात म्हणलं, अर्ध्या रात्री एखाद्या समजा अडाणी माणसाने जर त्यांनी फोन केला, दादा मला अशी अशी अडचण आहे, तर ओमदादा त्या ठिकाणी धावून येतात.
अच्छा.
हां, शिराढोणमध्ये एवढा निधी पहिल्या वेळेस आलेला बरं का.
हं.
विकास कामावर भरपूर त्यांचं, म्हणजे इथंच नाही, बेचाळीस खेड्यामध्ये त्यांचं विकास कामावर भर भरपूर दिले आहे त्यांनी.
होय भैया, कुठून आला?
भरपूर निधी आलेला आहे.
कुठून आहे गाव?
ओमदादाच येणार.
काय वाटतं बरं, अर्चना ते उभारले, ओमराजे पण उभारले?
काय माहित, मतदान नाही मला अजून.
मतदान नाही का? बरं, तुम्हाला तर मतदान आहे.
हो.
काय वाटतं बरं? या खाली इकडे.
ओम ओम दादा येतो.
काय कारण आहे?
कामं केलेले आहेत त्यांनी चांगले.
होय.
हा.
आपण मध्ये जाऊ जरा हॉटेलमध्ये. होय, काय अं, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, मतदान आहे ना आपल्याला? मतदान नाही. चाचा, अभी चुनाव लगा है, यहाँ के क्या आप? क्या नाम है आपका?
डांगे वजीर.
बताओ, अर्चना ताई भी रुके हैं और ओम राजे भी है चुनाव को लोकसभा का, क्या लगता है आपको?
ओमराजे आएगा और क्या.
हाँ?
ओमराजे आएगा.
किस बा, क्या बात है?
वो वो तो बात है.
हं? होय.
ओमराजे.
काय कारण आहे बरं?
सर्वसामान्याचे नेते, ते कामं करतात, फोन उचलतात.
हं,
अर्ध्या रात्रीला कुठल्याही माणसाच्या कामी येतात.
हं. होय.
आमच्या सर्व सर्वसामान्याला एवढंच पाहिजे, बाकीचं काय?
हं? अच्छा. शिराढोण गावामध्ये नागरिकाच्या मनात काय खदखद आहे, नागरिकाला काय वाटतंय, लोकसभेची निवडणूक आणि लोकसभेच्या निवडणुकीबद्दल नागरिकाचं काय मत आहे? पलीकडे जाऊया, काय ज्येष्ठ मंडळी आहे तिकडं पाहूया चला. शिराढोण गावामध्ये नागरिकाला काय वाटतंय, लोकसभेची निवडणूक त्याबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया थेट दाखवतोय. व्हिडिओ कुठला एडिट करणार नाही मी, जसा आहे तसा दाखवणार आहे. नेमकं इथं शिराढोण गावात आता इथं काय मंडळी उभारली. काय मामा, काय चाललंय? काय नाव आहे तुमचं?
ज्ञानोबा
बरं, ते निवडणूक लागली लोकसभेची, माहिती आहे का? अर्चना ताई उभारले, ओमराजे.
हो.
काय वाटतं बरं?
काय नाही, अर्च अर्चनाताईला मतदान करणार ना.
होय, कुणाच्या हवा आहे इकडे जास्त?
एक अर्चना.
हम्म. होय, अं, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई अं, पाटील उभारलेत आणि ओमराजे पण उभारले.
अर्चनाताई कामाचे माणसं आहेत, विकासाचे माणसं आहेत.
हां.
गोरगरिबांचे कामं करतात,
बरं,
त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
ओमराजे पण कामं करतात की?
काय कामं केले? कामं काय केले?
सर्वसामान्य लोकांची कामं करतात.
आम्हाला पण ते आमच्या म्हणजे बघण्यात तर आमच्या गावात काय विधी निधी ही ते आलाय ते सगळं अर्चनाताई राणादादा ह्यांनीच दिलं आहे गावामध्ये.
जनसंपर्क त्यांचा पण आहे. काय वाटतं बरं, इथं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आता, अर्चना
आमचं मत अर्चनाताईला.
काय कारण आहे? या मामा बोला, काय तुमचं?
का कशाबद्दल आहे?
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, असं असं उभं राहा इकडं. निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, माहिती आहे का? अर्चनाताई उभारले तर ओमराजे बी उभारले.
अर्चनाताईला मतदान आमचं शंभर टक्के आहे.
कसं काय?
आणि आमच्या शिराढोणमध्ये बघा नव्वद टक्के मतदान आहे अर्चनाताईला.
होय, हो बरं, काय म्हणले?
अर्चनाताईच्या.
होय. एकंदरीत पाहिलं तर जरी तसं असेल, महायुतीचं इथं तुल्यबळ जास्त आहे लोकसभा मतदारसंघात, असं जरी असेल, आमदाराची संख्या जास्त आहे, मात्र दुसरी जर बाजू पाहिली तर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मानणारा वर्ग या जिल्ह्यात जास्त आहे, आहे का नाही? त्याबद्दल काय वाटतं?
निश्चितरित्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या मागं भावनिकतेची लाट आहे, पण त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचा जर विचार केला तर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अर्चनाताई पाटील ह्या काम करणाऱ्या व्यक्ती आहेत, त्याच्यामुळे आमचं मत अर्चनाताई पाटील यांना.
शिराढोण गावात काय वाटतंय नागरिकांना? थेट दाखवतो मी तुम्हाला. काय नाव आहे तुमचं?
मोहन ठोंबरे.
कसं कसं आहे इकडं वातावरण?
वातावरण काय सारखंच आहे दोन्हीचं.
टफ होईल का?
टफ होईल. हां, टफ
होय.
नाही, टफ होणार नाही. अर्चनाताईच्या कामाचं पद्धत बघून अर्चनाताईला सर्वात जास्त मत होईल, कारण अर्चनाताईला मतदान म्हणजे देशाला मतदान आहे. कारण नरेंद्र मोदींचं काम जे आहे ते नरेंद्र मोदीचं काम फार चांगलं आहे. कारण बी जे पी काय म्हणते की आम्ही पी ओ के घेऊ, आणि विरोधी पार्टी काय म्हणते, काँग्रेस काय म्हणते की आम्ही तीनशे सत्तर आमचं लागू करू. तर देशाचा संरक्षणाचा प्रश्न म्हणून अर्चनाताईला मतदान करायला पाहिजे.
बरोबर आहे.
नागरिकाच्या मनात काय वाटतंय मी तुम्हाला दाखवतोय. कुठले आहेत मामा तुम्ही?
शिराढोणचे.
कसं कसं आहे बरं वातावरण?
ओमराजे.
ते अर्चनाताई म्हणालेत की
ती त्यांचा पक्ष राहिला, आपली आपली भावना राहिली. मला विमा आला नाही, काही नाही. हो
होय मामा, ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत निवडणुकीला, माहित आहे का? काय काय कसं कसं आहे वारं कुणाचा इकडे जास्त? वारं कुठं सुटलंय?
घड्याळ.
होय, का बरं, काय कारण आहे?
हा
का बरं
का बरं म्हणजे आता काय
काय कारण आहे नेमकं? काय काय वाटतं तुम्हाला दोन्ही उमेदवाराबद्दल असं?
काय वाटत नाही.
होय, काय म्हणले ती?
ओमराजे.
काय कारण आहे बरं?
कारण काय की बी जे पीला सोडून सर्व काय कोणत्याही पक्षाला द्यावं, बी जे पीला देणं हे लय चुकीचं आहे. अर्चनाताई उभारले तिकडून, ह्याच्याबद्दल काही हे नाही, पण ह्यांनी काय कार्य चांगलं केलेलं नाही. राम मंदिर बांधलं म्हणजे काय देशाचं चांगलं केलेलं नाही. जातीवाद पक्ष आहे हे.
बी जे पी आणि ओमराजे येणं ही समजून खरी गोष्ट आहे की एम I am बी उभारलं आहे, पण एम I एमला मतदान देणं हे चुकीचं आहे. ह्याचे मतदान आबूत ही खाणार आहे, मग ह्यांच्यामध्ये हे पक्षाचं हे होणार आहे, म्हणून त्याच्यामुळे हे ओमराजेला देणं ही लई खरं आहे गोष्ट की अख्खा मुस्लिम समाज बी जे आहे तर ते ओमराजेच्या मागं आहे आणि ओमराजेला देणं ही लई खरी गोष्ट आहे.
शिराढोण गावात नागरिकाच्या मनात काय चाललंय मी तुम्हाला थेट दाखवतोय. पलीकडल्या साईडला जाऊ, तिकडं त्या भागात तिथले नागरिक व्यापारी काय म्हणतात बघूया. चला, इथं काही मंडळी बसलेली आहे झाडाखाली पण. काय अं, इथलेच आहेत का तुम्ही?
हो, शिराढोण.
काय नाव आहे तुमचं? एक मिनिट.
झेलम शिंपले.
हं?
झेलम शिंपले.
काय वाटतं बरं आता लोकसभेची निवडणूक लागली?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सध्या तर बी जे पी सरकारच येणं येण्याचं गरजेचं आहे, कारण की बी जे पी सरकारने नक पायाच्या नकापासून केसापर्यंत पूर्ण जनतेला सुविधा दिलेल्या आहेत आणि काँग्रेसच्या काळात हे नव्हतं. आता जसं की नकापासून केसापर्यंत म्हणजे अ, शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पोषक आहार, गणवेश, कोणाच्याला जनतेला रेशन मोफत, हे इ- इंदिरा गांधीच्या किंवा काँग्रेसच्या काळात हे नव्हत्या सुविधा, जेणेकरून गॅस दिला, अशा सुविधा भरपूर दिल्या बी जे पी सरकारने. त्याच्यामुळं आपकी बार चारसो पार नाही आठसो पार, जे जे उमेदवार दीड लाखांनी निवडून आले ते तीन लाखांनी निवडून येतील बी जे पीचे.
होय, काय म्हणाले ते?
ते बोलले ते योग्य बोलले आणि ती कारण की अर्चनाताईचं एवढं व्यक्तिमत्व आहे शिराढोणमध्ये, पाण्याची टंचाई दूर करतात, विकास कामं भरपूर केलेली आहेत, विकास कामाचे भरपूर आढावे आहेत त्यांचे. आमच्या गलीला ग्रामपंचायत निवडून आल्यापासून त्याच्या आधी नुसते रस्ते चिखलाचे होते, ते आता आमच्या दारापर्यंत सिमेंट रस्ते झाले, नाली व्यवस्था झाली, पाणी दरवेळेला वेळेवर येतं. ओमराजेकडं असे कोणता मुद्दा आहे विकास कामाचा? त्यांच्याकडे विकास काम कोणतंच नाही, एकच मुद्दा आहे, फोन उचलणे, जॉब टांबी देणे, ह्याच्यावर काही नाही विकास नसतो.
थेट दाखवतो मी, थेट दाखवतोय. काय चाललं मामा, कुठले आहेत तुम्ही?
आम्ही इथले दाब्याचे.
बरं, आता लोकसभेची निवडणूक लागली आहे, माहीत आहे का?
माहिती आहे.
अर्चनाताई बी उभारले तर ओमराजे पण उभारले. कसं कसं आहे?
काय आपल्याला कळत नाही त्याचं काय.
होय, अंदाज काय आहे बरं?
कोण येतात काय येतात अंदाजा काहीच कळत नाही, कोण येतात मग काय माहिती आता.
होय मामा, काय होईल अंदाज? इथं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई पाटील उभारलेत आणि ओमराजे पण उभारलेत.
राणादादाच येतात.
का बरं?
का बरं कंप ते विमा कंपनीला भांडून त्यांनी पैसे आणलेले आहेत. हो, एक बी नेत्यानं आणलेले नाहीत. हो,
ओमदादाचा बी संपर्क आहे की लोकांमध्ये? फोन उचलतात किती बी?
आहे हो, पण त्यांनी काही काम केलेच नाहीत ना. त्यांनी भांडून ते कोर्टाकून विमा मंजूर केलेला आहे. हां, राणादादांनी एक बी नेता नाही की असं भांडून आणणार.
मग
अर्चनाताईच येतात.
होय, जे आहे ते दाखवतो मी तुम्हाला. शिराढोण गावामध्ये व्हिडिओ कुठलाही एडिट करणार नाही. नेमकं काय चाललं आहे या गावात, शिराढोण गावातल्या नागरिकाचं काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहे, थेट जाणून घेणार आहे मी. कुठून आले मामा?
हां, काय बरं वातावरण कसं आहे?
ओमदादा येते.
हां?
ओमदादा येते.
होय, काय बरं?
प्रत्येक माणसाच्या संपर्कात मराठा आरक्षणासाठी ती माणूस झटतंय.
अर्चनाताई- अर्चनाताई म्हणले की मामा
ओमदादाची येते.
होय,
राणा पडलेच येते.
आता कसं करायचं हे?
आपापली भावना आहे.
होय.
हा, राणा
काय काय म्हणले?
बँकेपुढे जवळ उभारून विमा अनुदान वाटले.
कोणी?
राणा दादाने.
होय.
हा.
होय. शिराढोण गावात लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, त्या अनुषंगाने नेमकं नागरिकाच्या मनात काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत, काय खदखद आहे, थेट दाखवतोय मी. मात्र तुम्ही आमचं चॅनल एक नंबरचं आहे जिल्ह्यामध्ये. बातमी छोटी असो मोठी असो कुठलीही बातमी आम्ही दाग दाबत नाहीत, दे धडक बेधडक मांडण्याचं काम करतोय. जिल्ह्यातले एकमेव चॅनल, सबस्क्राईब करा, कुठलीही बातमी असो तुम्हाला बघायला मिळेल फक्त टुडे समाचारवर. पाहूया पुढं आणखीन काही नागरिक आहेत, काही महिलासुद्धा इथं आहेत. आपण काही महिला बोलतात का काय, तिकडे पण जाणार आहेत. नेमकं या गावामध्ये शिराढोण, नेमकं शिराढोण गावामध्ये काय चाललं आहे, लोकसभेबद्दल काय चाललं आहे, थेट पाहूया. वातावरण नेमकं आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
लागलेली हा, पण सगळ्याला बराबर करावं लागेल की.
कसं कसं
हाय ती क- जगा बराबर चालावं लागेल की आपल्याला बी. हम्म.
अर्चनाताई उभारले तर ओमराजे पण उभारलेत, माहिती आहे का?
हा, माहीत आहे. आमचं इथलं उस्मानाबाद.
कुठले आहेत ते? तुमचं कोणतं गाव आहे?
धाराशिव.
होय.
शिंगोली.
हां, मग तुमच्या गावात तिथं कसं कसं आहे वातावरण बरं?
असं असं चालू आहे.
कसं कसं
हे असं बघायचं. हम्म.
तुम्हाला काय वाटतंय बरं दोन्ही उमेदवाराबद्दल?
काय काय वाटत नाही.
हां. खासदार कसा असला पाहिजे?
खासदार कोस्टलाही राहिले तरी काय आपल्याला करणार आहे, आपलं हाय त्याला टाकायचं मतदान.
हां. होय.
हम्म.
तिकडे कशाला आलतो?
पाहुणे आहे तिथं.
बरं, पाहुणे आहेत तिकडे आलते, पण आपल्या जिल्ह्यातलेच आहेत ते. होय, काय नाव?
रामराव माझी पवार.
बरं, कुठले आहेत तुम्ही?
इथले शिराढोणचे.
ते आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई उभारले, ओमराजे उभारले.
अर्चनाताई.
होय, का बरं, काय कारण आहे बरं?
काम करते तर विकास काम करते, तर अडीअडचणी गेलं तर ते सॉल्व करते. तर
ओमदादा बी करतात की फोन ते उचलतात लोकांच्या येते हां, मग
उचलतात ना. फोनवरच काम आणि डिजिटल त्या बॅनरवरच काम असतं त्यांचं. विकास काम काहीच नाही. हा.
काय करता तुम्ही?
शेती करतो.
होय, पक्षाचे तर नाही ते कुठले?
हा?
कुण्या पार्टीचे तर नाही?
नाही नाही.
होय, आता अ, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई ओमराजे उभारलेत.
अर्चनाताई.
बरं, काय कारण आहे?
अर्चनाताईचे लय कामं आहेत, रामदाचे कामं भरपूर आहेत.
हां. होय, वातावरण कसं आहे इकडं?
ओमराजेचं जनसंपर्क दांडगा आहे.
हम्म.
बाकी कामाचं कुणाला काय, सर्वसामान्य लोकांना काय काम पडते आमदार खासदाराकडे फोन केल्यानंतर आमच्या डीपीच्या वगैरे व्यवस्था होत्या आता, त्याच्यामुळं ओमराजे.
हम्म. हम्म. बरं. या अलीकडे आता आपण बघून नेमकं पानपट्टीवाले काय म्हणतात, थेट दाखवतोय. व्हिडिओ कुठलाच एडिट करणार नाही, जसा आहे तसा दाखवणार आहे. काय म्हणले?
कायच बोलू शकत नाही मी.
काय कारण आहे बरं नेमकं? बरं ठीक आहे, अं, नेमकं न बोलण्याचं काय कारण आहे?
नाही बोलू शकत नाही.
बोला येत नाही का बिझनेसवाले आहेत म्हणून?
बिझनेसवाले म्हणून
टाळलं नाही बोलायचं.
ग्रामीण भागात छोटे छोटे जे व्यवसायधारक असतात त्यांना अडचणी असतात, इकडून बोललं तर त्यांची अडचण, तिकडून बोललं तर यांची अडचण, नेमकं काय थेट बघूया आपण. होय भाई, खरं आहे का यांचं? खरं आहे का नाही? हां हो, हे पानपट्टीवाले बोलले नाहीत, बरोबर आहे का त्यांचं?
दोन्ही नेते दोन्ही कोण आहेत त्यांच्याकडे, त्याच्यामुळे बोलायचे दोन्ही नेते आहेत गावातले, आम्हाला मतच सांगायला येणार नाही ना मग, त्याच्यामुळे ते हो आहेत की.
म्हणजे इकडे का इकडे का तुमच्या समोर बी दिसतात किती. मग तुम्हाला काय बोलायला अडचण?
पण आम्ही मतदान सांगणार नाही ना, ह्याला करू का त्याला
नाही, मतदान करू नका. काय वाटतंय, काय अंदाज, खासदार कसा असावा? आम्ही काय मतदान करायला प्रचार नाहीत करत.
चांगलं तर असणारच आहे.
हवा वातावरण कसं तापलेलं आहे काय?
भाजपलाच आहे.
होय, काय कारण आहे बरं नेमकं?
विकास
नेता नाराज होईल की?
नाही असेल की ती गाव गाव लेवलला ती चांगली आहेत, गाव लेवलला त्यांना आम्ही डोक्यावर घेऊ ना, वरच्या लेवलला ते बरं आहे.
होय होय, टोपीवाले मामा गमजा बी घातला तुम्ही, दोन दोन घातले टोपी बिन गमजा. काय वाटतं बरं आता?
काय वाटतं म्हणजे
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, तुमचं गाव कोणतं आहे?
आवाड शिरपुरा.
मग काय इथलेच आहेत की आपण? अर्चना ते उभारलेत, ओमराजे उभारलेत, सगळे एकतीस उमेदवार आहेत. काय वाटतं त्यांच्याबद्दल?
काय नाही, त्याच्याबद्दल ओमराजे.
होय.
हो, ओमराजे निंबाळकर.
काय कारण आहे?
कारण चांगला माणूस आहे, कामाचा माणूस आहे.
होय.
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर.
बरं, आता अर्चनाताई पाटील यांनी पण खूप कामं केलेत. तसं जसं ओमराजे म्हणता तुम्ही की जिल्ह्यामध्ये तुल्यबळ त्यांचं जास्त आहे संख्या, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, संख्याबळ नाही त्यांचं. ओमराजे
आमदार जास्त आहेत माहितीचे.
नाही असले बी तरी जनता त्यांच्या मागं आहे सध्या. ओमराजे निंबाळकर
आमदार त्यांच्याकडे, जनता ओमराजेकडे.
हां बघा, जसं आहे तसंच दाखवतोय. काय म्हणता, वातावरण कसं आहे?
अर्चनाताई पाटील.
बरं, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव दीपक साधू सहाणे.
इथलेच आहेत का तुम्ही?
हां, प्रॉपर.
बरं, काय वाटतं बरं, ओमराजेंचा पण संपर्क आहे लोकांमध्ये?
संपर्क काय, उद्धटपणानं बोलणं आहे, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत त्यांच्या. हो.
काय म्हणून?
काय एक मतावर निवडून आलोय का म्हणला. हो, स्वतः खासदार साहेब म्हणले.
काय म्हणले?
की तुझ्या एका मतावर निवडून आलोय का.
हां.
हो.
काय केलं तुम्ही, कधी फोन केला?
एक वेळेस कॉल केला होता.
कशासाठी केला?
सभागृहासाठी केला होता. म्हणलं तुमच्यासाठी दोन दोन हजार नऊपासून मी धावपळ करतोय, तुम्ही कुठलंच काही करत नाही. अरे रे कसं काय राहिलं असं तसं बोलले.
मग
मग काय, आमचा सगळा कोल अर्चनाताई पाटील.
होय,
सरांसोबत आलो होतो मी, दुसरं काय विषय नाही.
कुठून आहे तुम्ही?
इथूनच आहे.
बरं, काय वाटतंय मग?
आम्ही सांगतो ना, अर्चनाताई पाटीलच का, अर्चनाताई पाटीलच का, याचं कारण एक आहे.
थांबा थांबा, आता आपण तुम्हाला तुमच्याकडे येतो. हे आजी काय चाललंय, कुठं निघाला उन्हात असल्या? किती ऊन झालंय?
काय
छत्री बित्री घेऊन यावं का नाही? कुठं चालला इकडं? इकडे इकडे या, अलीकडे या. बरं हे सांगा, आता तिकडे निवडणूक लागली अर्चनाताईची लो आणि ओमराजेची बी, माहिती आहे का तुम्हाला? कोणाला ओळखीतो दोघातून?
अर्चना ताईला.
का बरं?
आता आम्ही आमच्या मनानं काय कोणाला बी करू.
हा, तसं नाही, मतदान कोणाला बी करा, मतदान करा म्हणत नाही मी, पण काय वाटतंय ओमराजे आणि अर्चनाताई दोघं पण निवडणूक लढावं लागलेत,
बरं बघू, आमच्या मनानं कोणाला बी टाकू सारखं.
काय होईल बरं? हा जे हा जे बोलू देत नाहीत, नेमकं काय थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार. तिथे पण मंडळी आहेत, काय काय सांगाल बरं? आता इथं निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, अर्चनाताई पाटील उभारलेत आणि ओमराजे पण उभारलेत, आंधळकर आहेत, त्याच्यासह एकतीस आहेत उमेदवार रिंगणात आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रतिक्रिया दाखवतोय मी शिराढोण गावात, जे काय आहे ते बोला बिंदास. हवा कोणाच्या इथं?
हवा मोदी साहेबांची इथं. आणि ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये हा हिंदूवादी कडवट हिंदूचा हा मतदारसंघ आहे. तिथं धनुष्यबाणाला मोदी साहेबांना मानणारा वर्ग आहे. आणि ह्या ओमराजेंनी काय केलं? ओमराजेंनी तेहतीस हजार लोकांच्या सभासदांच्या ह्याच्यावर शेतकऱ्यांवर टेंबा फिरवायचं काम ह्या ओमराजेंनी केलं आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक डुबवायचं काम ह्या ओमराजेंनी केलं आहे. हां, आणि वरून पण उलटं ह्या पाच वर्षामध्ये यांचं काम काय सांगा? अखंड जिल्ह्यामध्ये जर हिंडलोत तर फक्त मोबाईलवर फोन करणं, शुभेच्छा देणं ह्याच्यापेक्षा मोठं काम ओमराजेंनी आजपर्यंत सांगितलेलं नाही. वीस वर्ष झाला हा माणूस राजकारणामध्ये, आज तागायत एक ठोस असं काम सांगणं देखील ह्या ओमराजेच्यानं शक्य झालेलं नाही. त्यामुळे इथं अर्चनाताई अगदी भरघोस मताने निवडून येणार आणि प्रचंड मोठा विजय.
संपर्कात आहेत ओमराजे खासदार असं काही लोकांचं मत आहे, कामं करतात, गोरगरिबाचे डीपी देणं, कोणाचं काय अडचणीचं हे ते असं.
डी पी देणं आता हे बाकीच्या लोकांना माहीत नाही, पण डी पी देण्याचा अनुभव मला आहे. डी पी मला सांगा, सर्वसामान्य शेतकऱ्यांना किंवा कुणीही डिमांड भरलं तर डी पी भेटतो का नाही भेटतो? भेटतो ना. आणि डी पी देणं ह्याच्यापेक्षा ह्याचा ह्याच्या पाठीमागचा बॅकग्राऊंड असा आहे की ओमराजेंनी त्यातले जी इंजिनियर लोक आहेत का ह्यांना सांगून ठेवलेलं आहे की शेतकऱ्यांनी जर तुमच्याकडे कोणी डी पीचं डी पी भरला, डिमांड भरलं तर त्याला माझा फोन केल्याशिवाय डी पी देऊ नको. कारण की ह्याचा मामा ओमराजेचा मामा हा टेंडर घेतो, ह्याचे टेंडर घेतो, ह्या डी पी टेंडर घेतो आणि ह्या माध्यमातून पैसे कमवायचा हा धंदा आहे त्याचा. हा काय शेतकऱ्यांचा कळवाळा म्हणून फोन करत नाही, त्याच्या मामाला काम भेटावं म्हणून हा फोन करतो.
होय, काय म्हणले ते?
त्याच्याबद्दल नाही मला काही सांगता येणार, पण मला एवढं माहीत आहे अर्चनाताई तळमळीच्या कार्यकर्त्या आहेत खूप, म्हणजे खूप हाडाच्या राजकारणी नाहीत त्या. त्यांचा राजकारणाचा अनुभव खूप कमी आहे. फक्त त्यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवलेली आहे मागच्या टर्मला बघितलं मी, पण त्यांची तळमळ खूप आवडली मला. काम करण्याची जी त्यांची पद्धत आहे आणि जी तळमळ आहे, महिला सग सगळं महिलांना एकत्र करून त्या त्यांच्या अडचणी, शाळेच्या अडचणी, आम्हाला इथं जे अनुभव आले अर्चनाताईच्या बाबतीत, तर त्यांची तळमळ पाहून असं वाटतंय की यांनाच केलं पाहिजे, आपण मदत केली पाहिजे अर्चनाताईला.
आमच्या गावामध्ये आंतरराष्ट्रीय शाळा आहे, अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय शाळा. ही युतीच्या काळामध्ये ह्या शाळेला आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण भेटावं म्हणून दर्जा मिळाला. ह्या शाळेचा दर्जा उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा पहिल्या मिटिंगमध्ये ह्या शाळेचा दर्जा गम गमावला. शिराढोण गावची मुख्य बाजारपेठ असलेला दहा परिसरामध्ये दोनशे पट संख्या असणारी शाळा हजार पट संख्येवर गेली. ती इथं बाहेरच्या गावातले लोक ॲडमिशन घ्यायला होते. अतिशय सुंदर चांगलेला कार्यक्रम केवळ केवळ उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर हा प्रोग्राम कॅन्सल केला आणि आमच्या शाळेचं, आमच्या परिसराचं एवढं मोठं नुकसान केलं, आमच्या विद्यार्थ्याचं नुकसान केलं. त्यामुळे मला असं सारखं म्हणजे म्हणतो का, ही जी मशाल आहे ना, ही मशाल नाही, ही गोरगरिबांच्या घरावरचा टेंब आहे. ह्यानं सगळ्या गोरगरिबांच्या, सगळ्या ग- शेतकऱ्यांच्या अ, आयुष्यावर लावलेला टेंब आहे आणि ह्यांना इथं था थारा नाही बिलकुल.
अच्छा, बघा,
दुसरी गोष्ट अजून महत्त्वाचं आहे की निष्ठावंताच्या गोष्टी करतात. मला सांगावं गेल्यावर का ओमराजे कधी आले शिवसेनेमध्ये? काँग्रेसने तिकीट नाही दिलं म्हणून शिवसेनेमध्ये आले. ह्यांनी निष्ठावंत म्हणून सांगावं का? कैलास पाटलांचा कधी प्रवेश झाला? इकडं राष्ट्रवादी, इकडं शिवसेनेचा ई बी फॉर्म घेतला. मला सांगा, जगातला पहिला कार्यकर्ता असेल ज्याला तहसील कार्यालयामध्ये प्रवेश झाला. इरीवारी आपण प्रवेशाच्या गोष्टी बघतो, प्रवेश कुठं होतो? मंगल कार्यालयामध्ये, पक्ष कार्यालयामध्ये, पण तहसील कार्यालयामध्ये प्रवेश झालेला पहिला कार्यकर्ता असेल कैलासदादा. त्यामुळे ह्यांनी निष्ठावंताच्या गोष्टी करू नये, निष्ठा ह्यांच्याकडे नाही. आणि दुस दुसरी महत्त्वाची गोष्ट, समजा एखाद्या गोष्टीला तुम्हाला जायचंच नव्हतं, ह्यांनी सुरतपर्यंत जाऊन आले ना, मग तुम्हाला तिकडे जायचंच नव्हतं तर त्या एस टीमध्ये बसले कशाला? ह्यांनी त्यापेक्षा ड- जास्त खोके घेतले आणि इकडून बदनामी करण्याचं षडयंत्र रचलं ह्यांनी, असा आमचा स्पष्ट आरोप आहे त्यांच्यावर.
शिराढोण गावात नागरिकाच्या मनात काय खतखत आहे, लोकसभेची निवडणूक, लोकसभेच्या निवडणुकीबद्दल नागरिकांना काय वाटतंय हे दाखवतोय. मात्र आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, जसा आहे तसा व्हिडिओ दाखव दाखवला आहे मी तुम्हाला. शिराढोण गावामध्ये नागरिकाच्या मनात काय चाललं आहे, हवा कोणाची हे मी तुम्हाला दाखवलं आहे. मात्र हे खरं आहे, हे मात्र खरं आहे, हवा जरी कोणा कोणाचीही असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. विषय छोटा असो मोठा असो, बघायचा असेल तर फक्त टुडे समाचारवर तुम्हाला पाहायला मिळेल. चॅनल आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, शिराढोण, उस्मानाबाद, धाराशिव.